हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर थंबनेलवरून तुम्हाला थोडक्यात समजलंच असेल की नेमकं आज मी काय सांगणार आहे आणि काय शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर एक स्टोरी आहे थोडक्यात माझी स्वतःची, ती मी तुम्हाला सांगणार आहे. कारण मी आधी शिलाईचा चॅनल सुरू केला होता आणि त्याच्यानंतर आता तो जवळजवळ एक हजारच्या वर अकराशे सबस्क्रायबर झालेले आहेत आणि वॉच टाईमसुद्धा तीन हजारच्या आसपास गेलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता मी डायरेक्ट शिलाईचे व्हिडिओ दुसऱ्या चॅनलवरती टाकते, त्याच्यामुळे तुम्ही सगळेच कन्फ्यूज झालाय की नेमकी ही भानगड काय आहे. आधी तिकडं टाकत होती, नंतर इकडे टाकायला लागली, नेमकं हिचं चाललंय काय? तर म्हटलं थोडंसं ना ते क्लिअर करता करावं. माझ्या लक्ष ध्यानातही नव्हतं की हे मी तुमच्यासोबत शेअर करायला पाहिजे, पण दोन चार कमेंट आले की नेमकं काय झालं की ही चॅनल असा डिलीट केला असतो तसा चालू केलास, नेमकं काय झालं आहे, भानगड काय आहे ते आम्हाला सांग. तर म्हटलं चला, कारण कोणीही जेव्हा यूट्यूबर येतं ना यूट्यूबवरती त्यावेळेस खूप कष्ट असतात. प्रत्येक व्हिडिओ बनवा, एडिट करा, तो viral कसा जाईल याकडे लक्ष द्या आणि पुन्हा तो चॅनल आपला एकदमच असं डिलीट होतो किंवा मॉनिटाईज demonitize होतो, त्यावेळेस किती त्रास होतो ना हे फक्त एका यूट्यूबरला समजू शकतं की किती बापरे कष्ट असतात त्याच्यामुळे त्याच्यामध्ये. तर तीच आज म्हणलं मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, मागच्या दोन तीन महिन्यात मी शिलाईचा चॅनल चालू केला होता. पहिल्यांदा मी ते क्लिअर करते की चालू केला होता आणि त्याच्यावरती एक हजारपेक्षा जास्त सबस्क्रायबर आणि सत्तावीसशे का अठ्ठावीसशे वॉच टाईम कंप्लीट आहे ना. आता मी त्याच्यावर व्हिडिओ टाकणार नाही आहे. तर तुमच्यापैकी कुणालाही शिलाईचं काम कामाच्या रिलेटेड व्हिडिओ टाकायचे असतील तर तो माझा चॅनल आहे ना तो मी तुम्हाला देऊन टाकेल, पैसे वगैरे काही घेणार नाही, फुकटच देऊन टाकेल. कारण आता माझा तो चॅनल असाच बसून राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला पाहिजे असेल मला डी एम करा इन्स्टाला, मी तुम्हाला त्याचा ईमेल I D आणि पासवर्ड देईल, जेणेकरून तो तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ओपन करू शकता आणि त्याच्यावरती व्हिडिओ टाकून स्वतः म्हणजे तुमचे एक म्हणतात ना काहीतरी करू शकता स्वतःचं. तर ठीक आहे, आता मी तुम्हाला सांगते की माझा चॅनल नेमका यूट्यूबने का demonitize केला आणि नेमकं काय झालं होतं आणि कशामुळे झालं होतं. तर सगळ्यात पहिला मी माझा एक चॅनल सुरू केला होता सगळ्यात स्टार्टिंगचा. मला काही जेवण बनवता येत नाही तरीही मी रेसिपीचा चॅनल सुरू केला होता काजल्स किचन म्हणून, आणि त्याच्यावरच्या रेसिपी viral पण गेल्या होत्या. मला म्हणजे खरंच आश्चर्य वाटतं की मला एवढा स्वयंपाकाचा नाद नाही, तेव्हा तर काहीच जमत नव्हतं. साधारण अडीच तीन वर्षापूर्वीची गोष्ट असेल ही. त्यावेळेस चालू केला होता आणि तो छान चालला, पण काय कळते की कसं एडिट करायचं काय करायचं, दे दनादन वाईस कुठं टाकत नव्हते, फक्त म्युझिक टाकायचे. त्याच्यामुळे मग सगळ्यावरती कॉपीराईट आलं होतं, मग तो चॅनल डिलीट झाला होता. पण ते काही मॉनिटाईज वगैरे झालं नव्हतं, त्याच्यामुळे मला त्याचं काही एवढं वाटलं नव्हतं. पण त्याच्यानंतर आता मागच्या वर्षी दोन हजार तेवीसला एप्रिलमध्ये मी माझा एक चॅनल सुरू केला. जसं तुम्हाला सुरुवातीला फेस दाखवायची भीती वाटते तशी मलाही वाटत होती, त्याच्यामुळे मी असा चॅनल सुरू केला की मला काहीतरी पैसेही येतील आणि माझा फेस पण नाही दिसणार. कारण लगेचच गावाकडची आपली एवढी साधी भोळी माणसं असतात, कोणत्याच गोष्टीसाठी परमिशन देत नाही लवकर. त्याच्यामुळे मग मी ते सुरू केलं होतं स्टार्टिंगला. मला स्वतःला पण भीती वाटायची फेस दाखवण्याची, त्यामुळे मी स्टार्टिंगला सुरुवात केली होती. त्याच्यावरती मग मी काय व्हिडिओ टाकायचे, समजा आता असे मंगलसूत्र आहे तर त्याचे फोटोज, लेटेस्ट डिझाईन किंवा ब्लाऊजच्या लेटेस्ट डिझाईन, असं लेटेस्ट डिझाईन टाकायची मी त्याच्यावरती. असे ड्रेसचे डिझाईन म्हणा, शॉर्ट कुर्तीचे, जीन्सचे वेगवेगळे प्रकार, हे ते असं वेगवेगळं टाकायचे. आणि तसले व्हिडिओ इतके जास्त चालतात, तुम्ही यूट्यूबवरती टाकून बघा, खूप चालतात खूप. म्हणजे ते माझा एक तर ना असं मी मोठ्या ते मोठ्या घंटांचा एक व्हिडिओ टाकलेला, तो तर खूप viral झाला होता. आणि मग झालं एक दीडच महि महिन्यामध्ये तो चॅनल मॉनिटाईज झाला, कारण त्याला व्ह्यूज इतके जास्त येत होते की दोन दोन तीन तीन अडीच अडीच चार चार मिलियनमध्ये सुद्धा शॉर्ट व्हिडिओ जो जो होता ना ते जात होते टाकल्या टाकल्यास. त्याच्यामुळे मग इतके व्ह्यूज येत होते की दीड महिन्यामध्ये तो माझा चॅनल मॉनिटाईज झाला होता, दीड दोन महिन्यामध्ये. आणि त्याच्यानंतर सगळी त्याची प्रोसेस झाली, त्याचा ओ टी पी आला जो की पोस्टाने येतो, तो गावाकडे गेला, तिथून त्यांनी मला इकडे पाठवला. मग ही सगळी भानगड झाली, बँक डिटेल्स पण भरले त्याच्यावरती आणि मी छान काम करायचे त्याच्यावरती, काहीच वाटायचं नाही, कारण ते थोडंसंच होतं काम, त्याच्यामुळे मी करायचे. आणि मग एकाएकी तर पार नव्याण्णव डॉलर झाले होते, नव्याण्णव डॉलर झाले होते आणि सबस्क्रायबर एकाहत्तर हजार झाले होते तेवढ्याच कमी पिरियडमध्ये, एक तीन चार महिन्याच्या टायमिंगमध्ये, तीन महिन्याच्या टायमिंगमध्ये असेल, एप्रिल मे जून, हा तीन महिन्याचा, कारण जूनपर्यंत जूनमध्येच तो चॅनल demonitize झाला होता. आणि मग यूट्यूबने एकदम demonitize घ्या झाला चॅनल. आणि त्याच्यानंतर मग पुन्हा समजा तुम्हा तुमचा जरी demonitize झाला ना तरी भ्यायचं टेन्शन नाही, मी जे सांगते ते करा, म्हणजे तुमचा चॅनलसुद्धा पुन्हा मॉनिटाईज होईल. तर मग त्याच्यानंतर मी टेन्शन एकदम डिप्रेशनमध्ये, बापरे एवढं काय काय केलं ना, आता चॅनल demonitize झा demonitize झाला, अगदी हातात पहिलं पेमेंट येणार होतं त्यावेळेस झाला. मग त्रास तर प्रत्येकाला होता, एकदम त्रास, इतका त्रास झाला मला की मी काय सांगू सांगूच नाही शकत तो त्रास माझा. आणि मग ते मला रडायला पण यायचं, खूप रडायला यायचं की बापरे इतकं हे केलं आणि हे झालं. मग त्याच्यानंतर मी त्या रिलेटेड यूट्यूबचा अभ्यास केला की बा आता कसं अपील करायचं, पुन्हा monitization रिअप्लाय कसं करायचं मॉनिटाईज होण्यासाठी या वगैरे वगैरे भरपूर बघितला, खूप अभ्यास केला त्याचासुद्धा. आणि मग मी माझा एक अपील व्हिडिओ त्यांच्यासोबत श शेअर केला. म्हणजे आपण अपील करू शकतो जर आपला चॅनल demonitize झाला ना तर काय असतं, demonitize होतो का तुम्हाला सांगते माझा कशामुळे झाला. तर माझं झालं असं होतं की मी गुगलवरून असे फोटोज घ्यायचे, जसं मंगलसूत्राचे म्हणा, ड्रेसचे म्हणा, ह्याच्या त्याच्या डिझाईन मी यूट्यूबवरती शेअर करायचे. फक्त मी माझं म्युझिक जे यूट्यूबचं म्युझिक असतं ते गाणं टाकायची आणि त्या डिझाईन शेअर करायचे. मग त्या डिझाईन दुसऱ्याच्या होत्या ना, दुसऱ्या कुणीतरी गुगलवर फोटो का टाकलेले असतात, आपण असं नाही घेऊ शकत गुगलवरचे फोटोसुद्धा आपण आता असे वापरूच नाही शकत. तर मग माझंही तेच झालं, सगळेच्या सगळे व्हिडिओ रियूज कंटेंटमध्ये गेले. जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त माझे व्हिडिओ जे आहेत ना ते रियूज कंटेंटमध्ये गेले. म्हणजेच की रियूज म्हणजे दुसऱ्याचं वापरलेलं कंटेंट. आता समजा हा माझा व्हिडिओ आहे किंवा माझा फोटो आहे एखादा, तर तुम्ही तो वापरू नाही शकत कारण तो माझा आहे. दुसरे समोरचा तो वापरू नाही शकत कारण तो रियूज कंटेंट होतो. मग मीही असं दुसऱ्या हिरोईनचा फोटो वगैरे त्यांच्या डिझाईन हे असं टाकायचे, मग त्याच्यामुळे तो रियूज कंटेंट झाला ना, कारण ते दुसऱ्याचं मी यूज केलं होतं, त्याच्यामुळे माझ्या चॅनलवरती रियूज कंटेंटचा रिमार्क पडला आणि मग तो चॅनल demonitize झाला. आणि मग हीच एक चूक तुम्ही करू नका. बघा, काही जरी करायचं असेल तर स्वतःचं रिअल करायचं, जे आहे ना ते स्वतःचं करायचं असतं, दुसऱ्याचं घ्यायचं नाही. दुसऱ्याचं घेऊन काहीच फायदा होत नाही. पुढे जाऊन तो चॅनल demonitize होतो किंवा त्या व्हिडिओ तर रियूज रियूजमध्ये जातो, कंटेंट येतो त्याच्यावरती, किंवा कॉपीराईट तर लागत नाही. सुरुवातीला आपल्याला दिसत नाही. मी सुद्धा लक्ष ठेवलं होतं की कॉपीराईट नाही, माझ्या एकाही व्हिडिओवरती कॉपीराईट नव्हतं, पण रियूज कंटेंट आला. कारण ज्यावेळेस आपण व्हिडिओ टाकतो त्यावेळेस आपल्याला दाखवत नाही तिथं कॉपीराईट आलं आहे म्हणून, पण ज्यावेळेस चॅनल मॉनिटाईज होतो त्यावेळेस ते व्हिडिओ व्हिडिओ पुन्हा रिचेक करायला लागतात ते लोकं, आणि मग जा सापडला की पुन्हा त्याच्यावर कॉपीराईट स्ट्राईक देतात आणि मग आपल्याला वा लक्षातच राहत नाही, कारण आपण म्हणतो केव्हा व्हिडिओ टाकला आहे मी, आता तो खाली गेला केव्हा बघून, मग आपलं लक्ष जात नाही त्या व्हिडिओकडे की त्याच्याकडे कॉपीराईट आलेला आहे, आपण बघतच नाही, कारण खूप दिवसापूर्वीचा व्हिडिओ असतो, खाली जाऊन कोण लिस्टमध्ये बघतंय ना. आणि मग माझंही तसंच झालं, काही चार पाच व्हिडिओला कॉपीराईट आलेला होता, मी लक्षच नाही दिलं की कोण बघायलाच जात नाही ना, बघितलंच नाही. आणि मग त्याच्यामुळे मग ते माझा पुन्हा चॅनल रियूज कंटेंटमध्ये मुळे तो डिलीट झाला. मग मी पहिल्यांदा काय केलं, सगळे जे माझे रियूज कंटेंटचे कंटेंटचे जे व्हिडिओ होते ना ते डिलीट केले, सगळे केले डिलीट. आणि त्याच्यानंतर मी पुन्हा अपील केलं त्यांना की स्वतःचा असा एक इंग्लिशमधून तुम्हाला व्हिडिओ बनवावा लागतो की माझा असं असं रियूज कंटेंट आला होता काही व्हिडिओंवरती, ते व्हिडिओ मी डिलीट केले. त्याच्यामुळे आत्ता माझा चॅनल आहे ना जो मॉनिटायझेशनसाठी परफेक्ट आहे. तुम्ही आता पुन्हा माझं मॉनिटायझेशनचे रिअप्लाय मी केला आहे ना तो सक्सेस करा किंवा म्हणजे हे करा, माझा पुन्हा मॉनिटाईज करा चॅनल, असं पण रिक्वेस्ट त्यांना करू शकते. हे तुम्ही हिंदीतून बोलू शकता किंवा इंग्लिशमधून बोलू शकता. हिंदी जास्त चालत नाही, पण शक्यतो इंग्लिशमध्येच बोला. मी सुद्धा इंग्लिशमधूनच माझा असा एक एक मिनिटाचा व्हिडिओ बनवला होता आणि त्यांना यूट्यूबला पाठवला होता. यूट्यूबला पाठवायचं म्हणजे त्यांना डायरेक्ट सेंड करायचं नाही, आपल्याला तिथं डिमॉनिटाईज झाल्याच्यानंतर रिअप्लायचा ऑप्शन येतो, तिथं खाली एक अपीलचा ऑप्शन असतो. आपला जो व्हिडिओ आहे ना तो आपण शेअर आपल्याच यूट्यूब चॅनलवरती टाकायचा, अपलोड करायचा, फक्त अनलिस्टेड ठेवायचा, पब्लिक नाही करायचा, बाकी कोणीही बघितलं नाही पाहिजे, फक्त यूट्यूबने बघितला पाहिजे. आणि मग यूट्यूब ज्यावेळेस तुम्ही जो व्हिडिओ अपलोड कराल ना, अपलोड झाल्याच्यानंतर मग ती त्या व्हिडिओची जी लिंक आहे ना, त्याची जी लिंक असते यू आर एल, ते तुम्हाला इकडं ज्यावेळेस तुम्ही अपील द्यायला अपीलचा जो ऑप्शन आहे तो सिलेक्ट कराल, त्यावेळेस तुम्हाला थोडंसं काय माहिती भरावी लागते, तिथं खाली त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला द्यावी लागते, तुम्ही जो अपीलसाठी व्हिडिओ बनवला आहे तो. आणि मग तो सबमिट केल्याच्या नंतर मग लगेचच काही तासामध्येच यूट्यूब तो व्हिडिओ तुमचा बघतं, काही तासात म्हणण्यापेक्षा अर्धा एक तासात बघून घेतं यूट्यूब. एकच व्ह्यूज येतो त्या व्हिडिओला, दुसरा कोणताही व्ह्यूज येत नाही. अनलिस्टेडमध्येच हा एक व्ह्यूज येतो, तो यूट्यूबने बघितलेला असतो. आणि बघितल्यानंतर तुम्हाला तासा दोन तासातच लगेच सांगतात की ते म्हणजे तुमचा जे अपील केला आहे व्हिडिओ, तुम्ही जो स्वतः बनवून टाकला आहे तो परफेक्ट आहे की नाही, जर नसेल तर तो रिजेक्ट करतात व्हिडिओ आणि दुसरा बनवा म्हणतात. त्याच्यामुळे मग जर परफेक्ट असेल तर तुम्ही तुमचा तो मग व्हिडिओ तपासला जातो आणि व्हिडिओ बघितल्यानंतर मग तुमचे पुन्हा सारे व्हिडिओ तपासले जातात आणि त्याच्यानंतर मग पुन्हा ते थोडीशी प्रोसेस चौदा दिवसाचा टाईम ते देतात की चौदा दिवसानंतर तुम्हाला कळवू आम्ही की तुमचा चॅनल मॉनिटायझेशनसाठी आहे का नाही व्यवस्थित, ते कळवू असं ते सांगतात. आणि मग तो व्हिडिओ जो आहे ना अपील केलेला तो तुम्ही एक दिवसानंतर डिलीट करू शकता. यूट्यूबने बघितल्यानंतर तिथं ठेवायचा चॅनलवरती काही गरज नाही, तो डिलीट करून टाकू शकता. फक्त एक मिनिटापेक्षा जास्त व्हिडिओ असावा, दीड मिनिटाच्यापेक्षा खाली आणि एक मिनिटापेक्षा थोडा जास्त असावा. तर मग असं झालं आणि मग माझा नाही झाला लवकर, म्हणजे त्यांनी चौदा दिवसाचा टाईम दिला होता मॉनिटाईजसाठी, मग झालाच नाही आणि मॉनिटाईजच नाही चॅनल तर व्हिडिओ टाकून मग काय फायदा, म्हणून मी व्हिडिओच नाही टाकले नंतर त्याच्यावरती काहीच व्हिडिओ टाकले नाही, कारण मनच करत नव्हतं काम करायचं. आणि मग मी जून महिन्यामध्येच माझा हा दुसरा म्हणजे माझा जो ब्लॉगिंगचा चॅनल आहे तो स्टार्ट केला आणि तो माझा बऱ्यापैकी चालला. मग माझं लक्ष त्याच्याकडनं थोडंसं गेलं की बा ते थोडंसं ध्यानातनं गेलं, टेन्शन गेलं त्या चॅनलचं की बाबा आता हा चॅनल चालू आहे तर मी ह्याच्यावरती प्रॉपर काम करायला चालू केलं. त्याच्यामुळे मी त्या चॅनलला विसरून गेले थोडे दिवस. आणि मग चौदा दिवसाचा टाईम पिरियड त्यांनी दिला होता, पण चौदा दिवसात माझा पुन्हा मॉनिटाईज नव्हता झाला चॅनल, तीन महिने लागले होते. सप्टेंबरमध्ये माझा काहीतरी चॅनल मॉनिटाईज झाला होता, जूनमध्ये माझा डिमॉनिटाईज झाला होता आणि सप्टेंबरमध्ये माझा मॉ चॅनल पुन्हा मॉनिटाईज झाला. आणि मॉनिटाईज झाल्याच्यानंतर मी पुन्हा आता मी विचार केला आता कसे व्हिडिओ टाकू ह्या चॅनलवरती, एकाहत्तर हजार सबस्क्रायबर आहेत, कसं व्हिडिओ टाकू. आणि व्हिडिओ डिलीट केल्यामुळे चॅनलचा जो रीच आहे ना तो पूर्ण डाऊन झाला होता आणि पुन्हा व्हिडिओ एक दोन मी टाकले पण व्ह्यूजच येणार. परत साधारणतः सप्टेंबरपासून आतापर्यंत मी साधारणतः अडीचशे ते तीनशे व्हिडिओ टाकले होते त्याच्यावर, पण एकाही व्हिडिओला व्ह्यूज गेलाच नाही. मग मी तो पण ते काम करायचं सोडून दिलं, माझं लक्ष पूर्ण ह्याच्याकडे मी इन्व्हॉल्व केलं. आणि त्याच्यानंतर मग आता मी म्हटलं की मग शिलाईला काय करू, शिलाईचा जो आपला चॅनल आहे ना तो आता मग मी दुसरा चालू केला. मला शिलाईचे व्हिडिओ टाकायचे होते आणि हा माझा ब्लॉगिंगचा होता, त्याच्यावर मी शिलाईचे व्हिडिओ नव्हती टाकू शकत. मग मी म्हटलं आता मी काय करू, शिलाईचे पण मला व्हिडिओ टाकायचेच आहेत, तुम्ही सगळे वाट बघतायत, मग काय करायचं, म्हणून मी तो आपला काजल सुळ क्रिएशन हा youtube channel चालू केला. त्याच्यावरती शिलाईचे काही जास्त नाहीत, शंभर एक व्हिडिओ टाकले आणि तोपर्यंतच माझा खूप छान ग्रो करत होता चॅनल तो सुद्धा. मग परत आता तो चॅनल जो माझा आहे ना मॉनिटाईज झाला परत तो, पण जे माझे नव्याण्णव डॉलर साठले होते ते नाही आले मला परत, तो ते गेले. पण त्याच्यानंतर जे जे काही होते ना तो माझं एक पेमेंट आलं आहे मला त्याही चॅनलचं, जो डिमॉनिटाईज झाला होता ना त्याचं एक आलं होतं साधारणतः आठ की साडेआठ का नऊ हजार नऊ हजारच्या आसपास माझं जे पेमेंट आहे ना आलेलं, एकशे वीस डॉलरचं काहीतरी आलेलं होतं. मग त्याच्यानंतर आता त्यावर थोडेफार व्हिडिओ शिल्लक होते, तर मग मी काय केलं, तो चॅनल पूर्ण फ्रीज केला. फ्रीज केला म्हणजे पूर्ण जे व्हिडिओ होते ना तो ते सगळे परमनंटली यूट्यूबकडून डिलीट करून घेतले आणि पुन्हा चॅनल फ्रीज केला. म्हणजे पुन्हा मी तो चॅनल नवीन केलेला आहे. आता माझा पहिला जो त्याच्यावरती मी काही कंटेंट टाकत होते, व्हिडिओ टाकत होते, त्याच्याशी आता चॅनल आहे ना त्याच्याशी काही संबंध नाही. पूर्ण चॅनल फ्रीज करून घेतला आणि मग आता मी त्याच्यावरती पुन्हा शिलाईचे व्हिडिओ टाकायला चालू केले. कारण एकाहत्तर सबस्क्रायबर कुठे आणि एक हजार सबस्क्रायबर कुठे, एकाहत्तर सबस्क्रायबरवर जायला मला खूप टेन वेट झाला होता. एकाहत्तर होते, त्याच्यानंतर व्हिडिओ न टाकल्यामुळे तेही कमी कमी सत्तर हजारवरती आता आलेला. आता काय तर सत्तर हजार नऊशे आहेत, एकाहत्तर हजार नऊशे होते, त्यावर सत्तर हजार नऊशेवरती आलेला आहे. वरचे व्हिडिओ नाही टाकला की आपोआप एक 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 सबस्क्रायबर आपला कमी होऊन जातो. आणि मग आता मग म्हणून मग मी म्हटलं की हा जो चॅनल आहे शिलाईचा जो आहे ना तो डायरेक्ट इकडे मी इकडे व्हिडिओ टाकायला चालू करते. म्हणून दोन दिवसापासून मी आता तिकडे व्हिडिओ टाकते. तीनच व्हिडिओ टाकलेत आतापर्यंत, जो दुसरा चॅनल आहे. आणि त्याचं नाव, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. जो आता शिलाईचा आहे ना तो तुम्ही सबस्क्राईब करा, कारण बऱ्याच जणांनी आधीचा शिलाईचा चॅनल सबस्क्राईब करून ठेवला आणि मग तिकडेच सगळेजण कमेंट करतात की व्हिडिओ का नाही टाकत. तर मी व्हिडिओ टाकला इकडच्या चॅनलवरती, जो आधीचा माझा होता सत्तर हजारवाला, त्याच्यावरती टाकलेला आहे. आणि त्यामुळं तुम्हीही कन्फ्यूज झाला आणि मलाही कन्फ्यूजन. मला प्रत्येकाला लिंक देणं होत नाही. मी बऱ्याच जणांना लिंक दिली ह्या चॅनलची, पण प्रत्येकाला होणं देणं होत नाही. त्याच्यामुळे मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा ना जो आहे ना demonitize झालेला चॅनल त्याची लिंक देते. तो आता मी शिलाईसाठी केलेला आहे, तो आता मॉनिटाईज आहे. त्याच्यामुळे आता जो काही शिलाईचा व्हिडिओ टाकल मला त्याचे थोडेफार पैसे भेटत जातील. त्याच्यामुळे म्हटलं आता जी जो मॉनिटाईजच नाही त्याच्या मागं धा धावण्यापेक्षा जो मॉनिटाईज आहे त्याच्या मागं त्याच्यावरती आपण काम करूया म्हणून आता टाकला आहे. पण तो चॅनलसुद्धा माझा रिकवर व्हायला थोडा टाईम लागेल, तर तुम्ही सपोर्ट करा त्या चॅनलसाठी, जेणेकरून तो माझा पुन्हा थोडासा टे स्टेबल होईल चॅनल. आणि नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ येतील शिलाईचे, कारण आधीच बाकीच्यांनी तो चॅनल सबस्क्राईब केलेला आहे. तर असं झालं होतं, माझ्याकडून ही चूक झाली होती. तुम्हाला मी एक गोष्ट सांगते की जो तुम्हाला जर तुमचा चॅनल सेफ ठेवायचा असेल तर कुठलाही रियूज कंटेंट वापरू नका, दुसऱ्याचा आवाजसुद्धा वापरू नका. दुसऱ्याचा आवाज आपण वापरतो कॉमेडियनचा आणि त्याचा आवाज आपण यूज केला ना तो सुद्धा रियूज कंटेंटमध्ये जातो कधी कधी व्हिडिओ. त्याच्यामुळे ना तुम्ही दुसऱ्याचा आवाज वापरू नका ना काही, आणि सॉन्गही वापरू नका दुसऱ्याचे. ऑफिशियल जे सॉन्ग असतात ना यूट्यूबचे, ज्यावेळेस तुम्ही ॲड सॉन्गमध्ये डा जाता त्यावेळेस ऑफिशियल असतात. ऑफिशियल म्हणजे जे मूवीतले याच्यातले ते सॉन्ग तुम्ही यूज करू शकता, पण असे कुणीतरी आधीच वापरलेला सॉन्ग तुम्ही ते वापरू नका, कारण त्यालासुद्धा रियूज येतं आणि कॉपीराईटसुद्धा येतं. आणि ही चूक करू नका. कुठला तरी फोटो घ्या. बरेच जण काय करतात, youtube channel आहे ना, व्हॉट्सअपला जसं घेतो आपण कुठला तरी गणपती बाप्पांचं गाणं असतं आणि छान मॉर्निंगला मस्त ऐकण्यासाठी स्टेटस ठेवतो, तोच काय करतात तोच व्हिडिओ इकडे यूट्यूबला टाकतात. तर तो व्हिडिओ तुमचा चालणारच नाही. सुरुवातीला तुम्हाला कॉपीराईट दिसत नाही, पण थोड्या दिवसानं तो चॅनल पुन्हा हे होऊन जातो. त्यामुळे दुसरा कुठलाच व्हिडिओ वापरायचा, कुणाचाच कंटेंट घ्यायचा नाही. मग ती कसलाही असू द्या, साधा फोटो जर असला तरी चालेल, पण कुणाचाच वापरायचा नाही. जे असेल ते तुमचं स्वतःच असावं.
आणि रिअल असावं असं करा आणि ही एक चूक करू नका. बाकी तुमच्या चॅनलला कधीच काही प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्ही ही चूक नाही केली तर तुमचा कधीच रियूज कंटेंटमध्ये जाणार नाही चॅनल. आता जसे ब्लॉगिंगचे, तर माझा ब्लॉगिंगचा आहे तर तोही जाणार नाही, कारण त्याच्यावरचे जे सगळे व्हिडिओ आहेत ते माझे स्वतःचे आहेत, माझा स्वतःचा आवाज आहे, त्याच्यामुळे त्याचा काही विषयच येत नाही. तर ही एक चूक तुम्ही करू नका, कारण खूप मला त्रास झाला होता आणि मी कधी शेअर नव्हता केला कुणाला, पण आता कमेंट खूप आल्या त्याच्यामुळे म्हटलं चला माझा अनुभव तुम्हाला शेअर करते. आणि डिमॉनिटाईज झाला तरीही भिवू नका, अपील करू शकतो. अपील केल्याच्यानंतर पुन्हा मॉनिटाईज होऊ शकतो. माझाही चॅनल मॉनिटाईज झाला आहे आणि हो, त्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याच्यामुळे लवकर सबस्क्राईब करा आणि सगळे शिलाईचे व्हिडिओ नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओसुद्धा खूपच स्पेशल आहे शिलाईचा. मी कमळाचं आसन कसं तयार करायचं तो आहे, त्याच्यामुळे तो जर व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की चॅनल आपला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टची मला खूप जास्त गरज आहे आणि सपोर्टशिवाय पुढे जाऊ शकत नाही. तर माझा हा अनुभव मी तुम्हाला सांगितलेला आहे, त्यामुळे भिवू नका, टेन्शन घेऊ नका. आणि हो, आणि आपल्या ह्यासुद्धा म्हणजे काजल लाईफस्टाईल या चॅनललासुद्धा सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जायचं नाही. भेटूयात उद्याच्या अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.